अल्ट्राकूल सोल्युशन कंपनीला भीषण आग. या आगीत कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जवळजवळ करोडोचे नुकसान झाल्याचे समजते. संपूर्ण कंपनी जळून झाली खाक. या कंपनीतील 35 कामगार होणार बेरोजगार. गेल्या 3 वर्षामध्ये वाडा तालुक्यातील खुपरीमधील कंपनीला आग लागण्याची घटना ही तिसरी आहे. कंपनीतील फायर सेफ्टीसाठी असलेली पाण्याची टाकी आग विझवण्याकरता निष्फळ ठरली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याचे कामगारांचे म्हणणे आहे. फायर ब्रिगेडच्या गाड्या येईपर्यंत तासाभरात कंपनी जळून खाक झाली. पुन्हा तीच मागणी, फायर ब्रिगेडची व्यवस्था का नाही वाडा तालुक्यात? पोलीस मात्र घटनास्थळी आग लागल्याचे समजताच अवघ्या 10 मिनिटात हजर. या कंपनीला आग लागलेल्या ठिकाणाहून काही मोजक्या अंतरावरच कल्याणी हॉस्पिटल होते. तेथील स्थानिकांसह रुग्णांनाही सुद्धा भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अल्ट्राकूल ही कंपनी गेल्या 3 वर्षापासून खुपरी येथे विविध कुलिंगसाठी लागणारे कागदाचे शीट मटेरियल बनवून उत्पादन करत असे. नेहमीप्रमाणे आज गुरुवार दिनांक 14 मार्च 2019 रोजी सकाळी 11च्या सुमारास कंपनीच्या मागील बाजूस शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे असे कामगारांचे म्हणणे आहे. आग लागताच AC कुलिंगसाठी तयार केलेली शीट व काही मशिनरी जलद गतीने पेट घेतला. यात कामगारांनी काही प्रमाणात कंपनीतील उत्पादन केलेला माल सुरक्षित ठिकाणीही हलविला, परंतु कंपनीतल्या कामगारांच्या राहत्या ठिकाणी गॅस सिलेंडर असल्याने कंपनीत सर्वांना पोलिसांनी व स्थानिक नागरिकांनी कामगारांना बाहेर काढले. आगीने कंपनीला विळख्यात घेऊन कंपनीला मोठ्या प्रमाणात नुकसान केले. नेहमीप्रमाणे फायर ब्रिगेडच्या गाड्यांना भिवंडीवरून येण्याकरिता पाऊण तास लागला व यामुळे कंपनीचे अतोनात नुकसान झाले. कंपनीचा फायर सेफ्टीसाठी बेजबाबदारपणा की मग प्रशासनाची चूक, आता तुम्हीच ठरवा.
संपूर्ण शेड खाली पडले.
पहा फायर ब्रिगेडचे अधिकारी व कंपनी मालक काय म्हणालेत.
विधून.
या कंपनीला आग लागली, पण जी फायर ब्रिगेडची सिस्टीम पाहिजे, फायर फायटर सिस्टीम पाहिजे, ती कुठली नसल्यामुळं ह्या ठिकाणी फायर ब्रिगेडला पोचवायला जर उशीर झाला तरी कंपनी ह्या ठिकाणी जी व्यवस्था करायला पाहिजे ती केलेली नाही आहे. तुम्ही या संदर्भात भेट देता, काय व्यवस्था तुम्ही पाहिजे?
पहिली गोष्ट, या ठिकाणी पाण्यासाठा नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यावेळी तुम्ही इंडस्ट्री टाकता त्या टायमाला तुम्ही फायरचं सर्टिफिकेट घ्यायला पाहिजे की प्रॉपर या ठिकाणी फायर सिस्टीम आहे का नाही, ती पूर्ण प्रोव्हिजन केल्यानंतरच ती इंडस्ट्री चालू केली पाहिजे. ती चालू केल्यानंतर मग जिथं समजा आग लागली तर तिथं त्या टाईपचं जो फायर ऑफिसर चेक करतो की नक्की या ठिकाणी इथं कुठलं फायर सिस्टीम लावला पाहिजे, आणि त्यानंतर तुला असं सर्टिफिकेट दिलं जातं, मग ती इंडस्ट्री चालू केली पाहिजे. असं इथं काहीच नाही आहे. दुसरं असं आहे की इथं ग्रामपंचायती पण थोडं याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की यांना नोटीस दिल्या पाहिजे ना की तुम्ही फायर फायटिंग करून घ्या.
आणि आता या ठिकाणी पाण्याची काहीच व्यवस्था नाही आहे. आता आता असे दिवस आहे की मार्च एप्रिल चालू आला, मार्च चालू आला आहे, पाण्याची अवस्था फार बिकट आहे या ठिकाणी. पाणी कुठून आणणार एवढं एका वेळेस? टँकर नाहीत, काय नाही आहेत, कंपनीचं स्वतःचं पण पाण्याची काही व्यवस्था नाही आहे. अशा वेळेस आम्हाला काम करायला फार कठीण अवस्था आहे. आणि भिवंडीहून यायला इथे अर्धा तास तर लागतो कसा पण, अर्धा पाऊण तास, आणि तो पण ती आग भडकली जाते. DN Sali, chief fire officer, Bhiwandi.
माझं नाव पूनम रघुवंशी, अल्ट्राकूल सोल्युशन्स ही माझी कंपनी, ह्याचा मी मालक. इथे मला सकाळी आमच्या मॅनेजर साहेबांचा फोन आला. 11 वाजेदरम्यान, 10:45 ते 11च्या दरम्यान इथे शॉर्ट सर्किट झाला आणि आग घणघणत पेटली. आमचं सगळं पेपर असल्यामुळे आगीनं लगेच पेट घेतला. पण सुदैवाने आमच्याकडे 35-38 माणसं काम करतात, त्यातलं कोणालाही काही जीवितहानी झालेली नाही आहे. पण आमचं खूप मोठं म्हणजे 3 ते 4 करोड रुपयाचं नुकसान झालं. माझी पूर्ण फॅक्टरी जळून खाक झालेली आहे. पण फायर ब्रिगेड जर लवकर आली असती तर आम्ही काहीतरी वाचवू शकलो असतो. आमच्याकडे व्यवस्था होती, पण लाईट गेल्यामुळे आम्ही ती व्यवस्था वापरू शकलो नाही.
पण ही आग कशामुळे लागलेली आहे?
ही आग आमच्या इथे मागे शॉर्ट सर्किटमुळे लागली आणि पेपर असल्यामुळे तो लगेच पेट घेतला. आमच्या मुलांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण ती आग खूप जास्त प्रमाणात लगेच पकडते पेपर असल्यामुळे, त्याच्यामुळे ते विझू शकले नाही.
तर काही जीवितहानी याच्यात झालेली का?
नाही, जीवितहानी आमच्याकडे अशी काहीच झालेली नाही आहे सुदैवाने. बाकी सगळं आमची फॅक्टरी पूर्ण झाली.
इथे किती वर्कर कामाला आहेत?
माझ्याकडे 35 ते 38 वर्कर कामाला होते.
यावर आपण अग्निशामकावरती काय उपाययोजना केली होती का या अगोदर?
हो, आमच्याकडे आम्ही फॅक्टरीमध्ये इंटरनल एक पाईपलाईन दिलेली, ज्याला आम्ही मोटर लावून पाण्याची लाईन डायरेक्ट कनेक्ट केली, कारण आमच्या फॅक्टरीमध्ये बोरिंग आहे. तर आम्ही ती कधी असं आमच्याकडे छोटी मोठी फायर काही ठिणगण होत असते, पण त्याच्यासाठी आम्ही आमच्याकडे फायर एक्सटिंग्विशर होते, पाण्याची आम्ही लाईन पण टाकली आणि त्याच्याने विझवायचो. पण ही कशी पेपर असल्यामुळे आग खूप जास्त लगेच पकडते, लक्ष नाही दिलं, त्याच्यामुळे ते सगळं त्वरित सगळे लगेच पेटलं सगळं.